नमस्कार, आपण पाहत आहात विदर्भ न्यूज. राज्यभरातील शेतकरी आणि शेतमजुरांच्या हक्कांसाठी सात बारा कोरा करा या घोषवाक्याखाली बुलढाणा जिल्ह्यातील पातूर्डा येथे राज्यव्यापी हक्क परिषदेचे आयोजन. ही परिषद शेतकऱ्यांच्या हक्कांचा आवाज बुलंद करण्यासाठी निर्णायक ठरली. कर्जमाफी, थकलेला पीक विमा, कापूस आणि सोयाबीनला हमीभाव तसेच अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई या प्रमुख मागण्यांवर राज्यव्यापी आंदोलनाची दिशा या परिषदेत ठरवण्यात आली. या परिषदेला माजी मंत्री बच्चूभाऊ कडू, राज्यमंत्री महादेव जानकर, आमदार कैलास पाटील आणि ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे अध्यक्ष भाई दीपक केदार यांसह प्रशांत डिक्कर, गजानन पाटील बंगाळे आणि विठ्ठलराजे पवारसह अनेक मान्यवर उपस्थित होते. भाई दीपक केदार यांनी चिखली येथे धावती भेट देऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला. शेतकऱ्यांची सत्ता येईपर्यंत शेतकऱ्यांचे खरे कल्याण होऊ शकत नाही. या परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जागरूक करून नवा आंदोलन उभारण्याचा निर्धार करण्यात आले. या राज्यव्यापी हक्क परिषदेच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा आवाज शासनापर्यंत कितपत पोहोचतो आणि त्यांच्या हक्कांसाठी किती ठोस भूमिका घेतली जाते हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. विदर्भ न्यूजसाठी अस्लम हिरीवाले, बुलढाणा.
भाई, राज्यभर शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती खालवत चाललेली आहे, तर आपल्या दौऱ्याचा उद्देश नेमका काय राहणार आहे?
नाही, आज मी संग्रामपूर तालुक्यातील पातूर्डा गावात एक राज्यव्यापी परिषद त्या ठिकाणी होतीये शेतकऱ्यांची, शेतमजुरांची. या राज्यव्यापी परिषदेला संबोधित करण्यासाठी मी चाललो आहे आणि त्या ठिकाणी अनेक मुद्द्यावरती आम्ही भाष्य करणार आहेत. दुर्दैव आहे की अतिवृष्टीनंतर शेतकऱ्यांना आधार देण्याचं काम सरकारने करायला पाहिजे होतं, पण ते केलं नाही. आमच्या राज्याचे मुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या कुटुंबाच्या घरात किंवा शेतकऱ्या उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी आणि शेतमजुरांच्या घरात ही दिवाळी साजरी होत नाही याची गांभीर्याने ते दखल घेत नाहीत, हे दुर्दैव आहे. आजची दिवाळी आम्ही बघतोय भांडवलदारांच्या, लोकप्रतिनिधीच्या, आमदार खासदाराच्या घरातच साजरी होताना दिसते. ही दिवाळी गरीब कष्टकरी शेतकऱ्यांच्या घरात साजरी होत नाही. याला कारणीभूत राज्य सरकार आहे, ज्यांनी निवडणुकीच्या अगोदर सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करू, परंतु ती कर्जमाफी केली नाही आणि आता उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला कसलाही आधार दिलेला नाही. त्याच्यामुळे राज्यातला शेतकरी नाकारलेल्या अवस्थेत आहेत आणि त्यालाच असणारं परिषदेच्या माध्यमातून जागृत करून या देशात एक मोठं आंदोलन उभा करण्याची तयारी आम्ही करतोय.
भाई, शेतमजूर वर्गासाठी पॅन्थर सेनेने कोणते ठोस पाऊल उचललेले आहे किंवा कोणत्या आंदोलनाची आखणी केलेली आहे?
शेत शेतमजुरांच्या प्रश्नासाठी जर कोण बोलत असेल तर ती ऑल इंडिया पॅन्थर सेनाच बोलत आहे. आम्ही मागणी करतोय की शेतकरी जसा आत्महत्या करतो त्या शेतकऱ्याच्या आत्महत्याची नोंद तरी होते, परंतु शेतमजुरांच्या आत्महत्याची नोंद सुद्धा होत नाही. त्याच्यामुळे जर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली तर त्याला सुद्धा नोंद करून त्याच्या परिवाराला मदत मिळाली पाहिजे. आणि ज्यावेळेस दुष्काळ येतो, ओला दुष्काळ, कोरडा दुष्काळ, त्या दुष्काळामध्ये शेतकऱ्यांना पॅकेज मिळतं, एकरी मदत मिळते, परंतु शेतमजुराचा कोणताही विचार केला जात नाही. म्हणून भूमिहीन शेतमजुरांना सुद्धा पन्नास हजार रुपये प्रत्येक दुष्काळाच्या काळात सरसकट टाकले पाहिजेत आणि या भूमिहीन शेतमजुराची नोंदणी सुद्धा या राज्यात झाली पाहिजे. त्याला सुद्धा विमा मिळाला पाहिजे. त्याला जर काही झालं तर त्याच्या कुटुंबाला त्या विमाचा पैसे मिळाले पाहिजेत आणि त्याच्या लेकरांना सामाजिक न्यायाच्या माध्यमातून शिक्षणाची तरतूद सुद्धा या ठिकाणी मोफत झाली पाहिजे, अशी असणारी आमची मागणी. त्याला घरकुलं मिळाले पाहिजेत आणि यासाठी आम्ही संघर्ष केलेला आहे. त्यासाठी अनेक त्यांना बेनिफिट मिळवून देण्यासाठी लढत असतो.
भाई, आपल्या जिल्हा दौऱ्यासाठी कोणकोणत्या ठिकाणी आपली सभा आयोजित करण्यात आली आहे?
नाही, जिल्हा दौरा हा धावती भेट आहे. आज या चिखलीच्या विश्रामगृहामध्ये बैठक झाली. जिल्हा आणि तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांची एक व्यापक बैठक झाली आणि येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने चाचपणी करण्यात येत आहे आणि ही निवडणूक सामोरे जायचं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढायच्या, त्या युतीतून लढायच्या का स्वबळावर लढायच्या या संदर्भात चर्चा झाली. समविचारी पक्ष संघटनांनी जर सोबत येण्याचा प्रस्ताव दिला तर त्या ठिकाणी तो आम्ही मान्य करू, अन्यथा येणाऱ्या सर्व निवडणुका आम्ही स्वबळावर लढणार आहेत असा आम्ही आज बैठकीमध्ये निर्धार केलेला आहे.
सध्याच्या शेतकरी सरकारच्या शेतकरी धोरणाबद्दल आपले काय मत आहे?
शेतकऱ्यांच्या धोरणाबद्दल सरकार हे नकारात्मक आहे, शेतकरी विरोधी सरकार आहे. शेतकऱ्यांशी यांना काही घेणं देणं नाही. यांच्याकडे फक्त अदानी आणि अंबानी यांचंच असणारं धोरण आहे, शेतकऱ्यांचं कोणतंही धोरण नाही. नवी मुंबईचं एअरपोर्ट वीस हजार कोटीला त्या ठिकाणी अदानीला देऊन टाकलं आणि आज शेतकऱ्यांचं धोरण मात्र कुठंच दिसत नाही. त्याच्यामुळं या सरकारकडे भांडवलदारांचं धोरण आहे, शेतकऱ्यांचं धोरण नाही. हे सरकार शेतकऱ्याच्या धोरणासाठी नाही तर भांडवलदाराच्या धोरणासाठी, हीच असणारी या सरकारची खरी ओळख आहे.
युवक आणि महिलांचा सहभाग वाढवण्यासाठी संघटनेचे काय पाऊल राहणार आहे?
राज्यभर आणि देशभर अन्याय अत्याचाराच्या घटना वाढतायत. सरन्यायाधीश सुद्धा त्याच्या दिशेने बूट फेकला जातो. हरियाणामध्ये दलित I P S अधिकारी पूरन कुमार याला जातीयतेला कंटाळून आत्महत्या करावी लागते आणि त्या ग्वाल्हेरमध्ये संविधानाला विरोध करून बाबासाहेबांना शिव्या देण्याचं काम अनिल मिश्राच्या माध्यमातून केलं जातं. एवढंच नाही तर या देशामध्ये सरन्यायाधीश ते गावापर्यंत अन्याय अत्याचाराचं लोण आहे आणि तिथंच इंटरनॅशनल लेवलला सुद्धा आम्ही असणारं यांना सोडणार नाही अशा पद्धतीचं प्रेम बिराडे सोबत त्याची नोकरी घालण्याचं काम पुण्याच्या मॉडर्न कॉलेजनी केलं आणि विषमता आणि मनुवाद पुन्हा जिवंत करण्याचं षडयंत्र रचलेलं आहे. त्याच्यामुळे हे व्यापक मुद्दे घेऊन आज आमचं अस्तित्व धोक्यात आलेलं आहे आणि हे अस्तित्व वाचवायचं असेल तर युवक आणि महिलांनी मोठ्या प्रमाणात चळवळीत आलं पाहिजे. आणि आजची जर बहुजनांची चळवळ जर खऱ्या अर्थाने बघितली तर ती युवक आणि महिलांच्या खांद्यावरच आहे. जर नेपाळचं जनउठाव बघितलं, आजूबाजूला जे चाललेलं ते बघितलं तर एक खतखत युवकांमध्ये महिलांमध्ये आहे आणि राज्य सरकार किंवा केंद्र सरकार यांनी जर लवकर भूमिका नाही घेतली तर ही खतखत मोठ्या स्फोटमध्ये जाऊ शकते. त्याच्यामुळे त्या दिशेने सरकारने सुद्धा दखल घ्यावी आणि या व्यवस्थेच्या विरोधात लढण्यासाठी, आपलं अस्तित्व वाचवण्यासाठी युवक आणि महिलांनी सहभागी व्हावं.
आपल्या मते भाऊ, आजच्या शेतकरी चळवळीला नवी दिशा देण्यासाठी काय पावले उचलले पाहिजे?
नाही, शेतकऱ्यांनी स्वतःचा धर्म जो आहे तो बाजूला ठेवून शेतकरी धर्म म्हणून मैदानात उतरलं पाहिजे. त्याचं रुमणं, त्याचं नांगर, त्याचं आऊत याची ओळख मजबूत केली पाहिजे. आज त्यांना जातीच्या धर्माच्या वादामध्ये व्यस्त ठेवून आरक्षणाचे मुद्दे असतील, जाती धर्माचे भांडणं असतील, याच्यामध्ये शेतकरी अडकलेला आहे. हा पक्ष माझ्या जातीचा, हा पक्ष माझ्या धर्माचा. मी शेतकऱ्यांना आव्हान करतोय की तुमच्या जातीचा आणि धर्माचा कोणताही पक्ष नाही. त्याच्यामुळे जे शेतकरी शेतमजूर हाच जात आणि धर्म म्हणून जर उठाव केला तर त्या ठिकाणी शेतकऱ्यांची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांची जोपर्यंत सत्ता येत नाही तोपर्यंत आत्महत्या झालेल्या शेतकऱ्यांना आम्हाला बघावं लागेल. आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत शेतकऱ्यांनी भूमिका घेतली पाहिजे आणि जाती आणि धर्माच्या पलीकडे जाऊन मतदानातून त्यांनी असणारं या गेंड्याच्या कातडीच्या व्यवस्थेला हिसका दाखवला पाहिजे.
भाई, एक प्रश्न आहे की राज्यव्यापी हक्क परिषदेवर आपण आहात, त्याचा अंतिम उद्देश काय राहणार आहे?
शेतकऱ्यांचा जनउठाव उभा करणे, शेतकऱ्यांवरती होत असलेल्या अन्यायाला वाचा फोडणे आणि शेतकऱ्यांचं अस्तित्व मजबूत करणे हाच या परिषदेचा मोठा उद्देश आहे.
युवा पिढीला शेतीकडे परत वळवण्यासाठी पॅन्थर सेनेचे काय प्रयत्न राहणार?
आधुनिक शेतीकडे मोठ्या प्रमाणात युवकांनी वळालं पाहिजे. शेती आधुनिकरित्या त्या ठिकाणी निर्माण केली पाहिजे आणि त्यासाठी आम्ही नक्कीच येणाऱ्या काळात हळूहळू शेतकऱ्यांच्या आंदोलनातून आमच्या चळवळी संघटनेचं अस्तित्व मजबूत करून युवकांना शेती संदर्भात बेरोजगारीच्या संदर्भात मोठे पर्याय आम्ही निर्माण करून देण्याचं भूमिका येणाऱ्या काळात घेणार आहेत.
धन्यवाद भाऊ.